नमस्कार मित्रांनो, बालकलाकार म्हणून गाजलेल्या अभिनेत्रीचं वयाच्या चोवीसव्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मॅमथ सारख्या चित्रपटांमध्ये दिसलेली बाल अभिनेत्री sophie nyweide हिने या जगाचा निरोप घेतलेला आहे. सोफीने चौदा एप्रिल रोजी वयाच्या चोवीसव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या कुटुंबाने सोशल मीडियावर पोस्ट करून त्यांच्या निधनाची बातमी चाहत्यांना दिलेली आहे. सोफीने मॅमथ आणि नोहमध्ये बालकलाकारमधून काम केले. आता सोफी चोवीस वर्षाची होती. तरुण वयात तिचे असे अकाली जाण्याने तिच्या कुटुंबावरही मोठा आघात झालेला आहे. कुटुंबाने लिहिले की तिने आतून जाणवणाऱ्या सर्व ट्रॉमा आणि लाजेला तोंड देण्यासाठी स्वतःवर औषधोपचार केले आणि त्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे बालकलाकार म्हणून प्रसिद्धी झोतात आलेली अभिनेत्री sophie nyweide यांना भावपूर्ण श्रद्धांजली.